शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन बुरशीनाशकाविषयी माहिती बघणार आहोत, जे की Adama या कंपनी निर्मित उत्तम असं प्रॉडक्ट आहे आणि याचं नाव आहे कस्टोडिया. शेतकरी मित्रांनो, कस्टोडियाविषयी माहिती घेत असताना आज आपण बघणार आहोत यातील घटक काय काय आहे, त्याचप्रमाणे याचा मोड ऑफ ॲक्शन काय आहे, म्हणजेच हे पिकामध्ये कशा प्रकारे काम करतं, त्याचप्रमाणे कोणकोणत्या पिकात याचा वापर केला गेला पाहिजे, कोणते रोग याच्या वापराने कंट्रोल होतात, कॉम्बिनेशन असेल, प्रमाण असेल, रेनफास्टनेस असेल, किंमत असेल, असं सर्व काही आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर सर्वांना एक विनंती आहे की कुणीही व्हिडिओला स्किप करायचं नाही आहे, पण होता होईल तेवढं डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. तर सुरू करूयात घटक या बाबीपासून. शेतकरी मित्रांनो, यातील घटक आहेत अझोक्झिस्ट्रोबिन अधिक टेबुकोनाझॉल 18.3% SC फॉर्म्युलेशनमध्ये. SC म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशन, हे घट्ट स्वरूपात अवेलेबल असतं. शेतकरी मित्रांनो, याच्या मोड ऑफ ॲक्शनमध्ये जर बघितलं तर यात दोन घटक असल्याने दोन प्रकारच्या मोड ऑफ ॲक्शन आपल्याला बघायला मिळतात. त्यातील पहिला जो आहे अझोक्झिस्ट्रोबिन, यात आपल्याला सिस्टमिक ॲक्शन बघायला मिळते. हे बुरशीचा जो मायटोकॉन्ड्रिया असतो यातील श्वसनक्रिया थांबवण्याचं काम करतो. यामुळे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन तुटते आणि ऊर्जा तयार होणे थांबले जाते. याने होतं काय की फंगल जर्मिनेशन असेल, ग्रोथ असेल, त्याची स्पोरुलेशन असेल, हे थांबलं जातं. त्यामुळे रोग पसरतही नाही आणि नवीन संक्रमण देखील होत नाही. यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनार ॲक्शन तसेच सरफेस प्रोटेक्टंट ॲक्शन देखील बघायला मिळते. कस्टोडियाच्या दुसऱ्या घटकाची म्हणजेच टेबुकोनाझॉलची जर मोड ऑफ ॲक्शन बघितली तर हे प्रायझोल ग्रुपमध्ये मोडतं, म्हणजेच बुरशीमध्ये जे C14 enzyme तयार होत असतं टेबुकोनाझॉल याला थांबवते. परिणामस्वरूपी पेशींमध्ये एर्गोस्ट्रॉल तयार होत नाही आणि बुरशीची वाढ थांबली जाते. कस्टोडियाचा वापर आपण प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह अशा दोन्ही प्रकारे करू शकतो. म्हणजेच हे रोग येण्यापूर्वी तसेच रोग आल्याच्या नंतर देखील याचा वापर आपण करू शकतो. याचा वापर आपण फक्त एकच प्रकारचा रोग नव्हे तर अनेक प्रकारचे बुरशीजन्य रोग कंट्रोल करण्यासाठी होतो. त्यामुळे याला ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड असं सुद्धा म्हटलं जातं. याच्या वापराने फोटोसिंथेसिस प्रक्रियेत सुधार होतो, तसेच पाने हिरवी झालेली आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये बघितलं तर कस्टोडियाचा वापर आपण सर्वच पिकं ज्यात आपल्याला वारंवार बुरशीनाशकाची फवारणी घ्यावी लागते असे सर्वच पिकं, मग त्यात भाजीपाला पिकं असतील, फळवर्गीय पिकं असतील, लिंबूवर्गीय पिकं असतील, अशा सर्व पिकांमध्ये याचा वापर आपण करू शकतो.
त्याचप्रमाणे कापूस, सोयाबीन, कांदा यात देखील याचा वापर आपण करू शकतो. रोगांमध्ये बघितलं तर ब्लास्ट असेल किंवा शीत लाईट असेल, जे की तांदूळ या पिकात येतो, यावरती प्रभावीपणे काम करते. तसेच गहू पिकातील रस्ट असेल, लीफ ब्लॉट असेल, यावरती देखील चांगल्या प्रकारे काम करते. सोयाबीनमधील अल्टरनेरिया असेल, तसेच अँथ्रॅकनोज असेल, यावरती देखील चांगले काम करते. टोमॅटो मिरची पिकातील लीफ स्पॉट, अँथ्रॅकनोज, तसेच कापूस पिकातील लीफ स्पॉट, ग्रे मिल्ड्यू यावरती देखील चांगले काम करते. द्राक्ष पिकातील पावडर मिल्ड्यू असेल, डाउनी मिल्ड्यू असेल, यावरती देखील चांगले काम करते. तसंच कांदा पिकातील पर्पल ब्लॉच असेल, डाउनी मिल्ड्यू असेल, यावरती देखील चांगले काम करताना आपल्याला दिसून येते. तसेच डाळिंब पिकातील सर्कोस्पोरा असेल, यावरती देखील चांगल्या प्रकारे काम करते. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर तो 2 तास आहे. म्हणजे स्प्रे केल्यापासून 2 तासांनी पाऊस जरी आला तरी याचे चांगले रिझल्ट आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, याच्या कालावधीचा जर विचार केला तर स्प्रे केल्यापासून 15 दिवसांपर्यंत याचे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 1 ml प्रति लिटर असं याचं प्रमाण वापरायचं आहे. याच्या किमतीचा जर विचार केला तर 100 mlच्या बॉटलची किंमत जवळजवळ 400च्या आसपास जाते. तसेच 250 mlची बॉटल ही 800 रुपयांपर्यंत मार्केटमध्ये मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आज आपण Adama इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने विकसित केलेल्या कस्टोडिया या बुरशीनाशकाविषयी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपणाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.